Tula Rashi november 2025 masik rashi bhavishya. Tula Rashi सध्या ग्रहांचा राजा सूर्य तुळ राशीत आहे. तो 15 नोव्हेंबर पर्यंत या राशीत राहील. त्यानंतर 16 नोव्हेंबर रोजी सूर्य आपली राशी बदलेल. या दिवशी दुपारी 1:44 तो तुळ राशी सोडून वृश्चिक राशीत आपले स्थान घेईल. अशा परिस्थितीत हा महिना तुळ राशीसाठी कसा असू शकतो, चला जाणून घेऊयात. तुळ राशीच्या लोकांसाठी हा काळ बदलांनी भरलेला असेल. तुम्हाला नवीन मालमत्ता मिळेल. घरी नवीन वाहन आणण्याची तुमची इच्छा पूर्ण होईल. या काळात तुळ राशीच्या लोकांसाठी त्यांच्या वैवाहिक जीवनात महत्त्वपूर्ण बदल येतील. नातेसंबंधांमध्ये प्रेम वाढेल आणि तुम्ही आनंदी जीवन जगाल. तुम्हाला मुले होतील. तुमच्या प्रियकराशी तुमची जवळीक वाढेल. या काळात जमीन, इमारती, वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील. तुळ राशी या महिन्यात 5 नोव्हेंबर रोजी वृषभ राशीत येणारी पौर्णिमा तुम्हाला एक लपलेले रहस्य उलगडण्यास मदत करेल. जो व्यक्ती तुम्हाला त्यांचे विचार सांगतो त्याच्याशी तुम्ही जवळीक साधू शकता. वृश्चिक राशीतील अमावस्या तुमचे वैयक्तिक मूल्य वाढवेल. तुम्ही मालमत्ता मिळवू शकता किंवा तुमच्या नोकरीत वाढ मिळवू शकता. नोव्हेंबर महिना म्हणजे तुमच्या समुदायाला, तुमच्या मैत्रीला आणि भूतकाळातील दुखापती आणि हृदयविकारामुळे प्रेम स्वीकारण्यास असमर्थ असलेल्या लोकांना परत देऊन प्रेम वाटून घेण्याबद्दल. तुमच्या नातेसंबंधातील बदल तुमच्या आयुष्यातील लोकांना स्पष्ट दिसू शकतात. त्यामुळे तुम्ही आतापर्यंत काय केले आहे हे जाणून घेण्यास ते उत्सुक असतील. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व गुपिते सांगण्याची गरज नाही, परंतु जर तुम्हाला विचारले गेले की काय बदलले आहे किंवा तुम्ही इतके आनंदी का आहात, तर प्रामाणिक राहा. कुटुंबे किंवा मुलांसाठी मानसिक आरोग्य समुपदेशनाचे समर्थन करा. खऱ्या प्रेमावरील तुमचा विश्वास आणि तो सुधारण्यासाठी आवश्यक असलेले काम शेअर करण्याचा विचार करा. नोव्हेंबर महिना तुमच्या जीवनाचा पाया मजबूत करण्यास प्रोत्साहित करतो. वृश्चिक राशीच्या प्रभावाने महिन्याच्या बराचसा भाग रंगला असल्याने तुमचे आर्थिक मूल्य आणि आत्मसन्मानाची भावना केंद्रस्थानी येते. तर धनु राशीत नंतरचे संक्रमण वातावरण हलके करते, ज्यामुळे शिकणे, संभाषण आणि लहान प्रवासात नवीन ऊर्जा येते. वाटेत आव्हाने आहेत, विशेषतः बुधाच्या प्रतिगामितेसह, परंतु एकूणच लय म्हणजे आर्थिक पूर्ण प्रगतीकडे नेणारी संयमी समायोजन. 4 नोव्हेंबर मंगळ धनु राशीत प्रवेश करेल. मंगळ तुमच्या संवादाच्या तिसऱ्या भावात सक्रियता निर्माण करतो. दररोजच्या देवाणघेवाणीत वाढ होऊ शकते आणि तुम्हाला तुमचे मन बोलण्यास भाग पाडले जाऊ शकते. अभ्यास, लेखन किंवा भावंड आणि शेजाऱ्यांशी पुन्हा संपर्क साधण्यासाठी हा एक उत्साही प्रभाव आहे. घाईघाईने बोललेले शब्द तुमच्या इच्छेपेक्षा जास्त दूर जाणारे आहेत याची काळजी घ्या. 5 नोव्हेंबर ही पौर्णिमा तुमच्या सामायिक संसाधनाच्या 8व्या भावाला अधोरेखित करते. पैसे, कर्ज किंवा खोल भावनिक संबंधांशी संबंधित बाबी निराकरणाच्या टप्प्यावर पोहोचू शकतात.
जे ओझे वाटते ते सोडण्याची, देण्याघेण्याच्या न्याय संतुलनासाठी स्वतःला मुक्त करण्याची ही चांगली वेळ आहे. 6 नोव्हेंबर तुमचा अधिपती ग्रह शुक्र तुमच्या दुसऱ्या घरात पैसा आणि संपत्तीमध्ये प्रवेश करतो. तुम्हाला जीवनातील छोट्या छोट्या सुखसोयींचा आनंद घेण्यास किंवा व्यावहारिक वातावरणात सौंदर्य शोधण्यास आकर्षित वाटू शकते. केवळ आर्थिक बाबतीतच नव्हे, तर तुम्ही तुमचा वेळ आणि प्रतिभा कशी हाताळता या बाबतीतही तुम्ही स्वतःला कसे महत्त्व देता हे बारकाईने पाहण्याची ही एक संधी आहे. 8 नोव्हेंबर युरेनस वृषभ राशीत आपले पाऊल टाकत असताना तुमच्या दीर्घकालीन ध्येयांना आणि अभ्यासाला स्पर्श करणारी अस्वस्थ ऊर्जा काही काळासाठी स्थिर होते. लक्ष पुन्हा सामायिक, आर्थिक किंवा घनिष्ठ भागीदारीकडे वळते, ज्यामुळे तुम्हाला या क्षेत्रांकडे नवीन नजरेने पाहण्यास भाग पाडले जाते. 12 नोव्हेंबर तुमच्या चर्चेत एक तीक्ष्ण निर्णायक स्वर येऊ शकतो. तुमचा मुद्दा पुढे नेण्याचा मोह तीव्र असू शकतो, परंतु तीच ऊर्जा अभ्यास प्रकल्प पुढे नेण्यासाठी किंवा थेटपणे प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी वापरली जाऊ शकते. 20 नोव्हेंबर तुमच्या दुसऱ्या घरात एक नवीन सुरुवात होते. पैसा, बजेट आणि आत्मसन्मान याबद्दल हेतू निश्चित करण्यासाठी हा एक चांगला काळ आहे. तुम्ही आता पेरलेले बीज अधिक स्थिरतेत वाढू शकते आणि तुम्हाला खरोखर काय महत्त्व आहे याची स्पष्ट समज येऊ शकते. 20 नोव्हेंबरमध्येच या संरेखनामुळे आर्थिक बाबींमध्ये स्पष्टता येईल, संख्या योग्य ठिकाणी येतात किंवा तुम्हाला तुमच्या प्राधान्यक्रमांबद्दल अधिक खात्री वाटते. पैसा, मालमत्ता किंवा स्वाभिमान याबद्दल एक न बोललेले सत्य समोर येऊ शकते. जरी त्याचे नाव घेणे अस्वस्थ वाटू शकते, परंतु आता प्रामाणिकपणा नंतर गैरसमज टाळतो. तुळ राशी सूर्याचे तुमच्या तिसऱ्या घरात प्रवेश केल्याने मनस्थिती हलकी होते, उत्सुकता जागरूक होते आणि तुम्हाला कमी अंतराचा प्रवास करण्याची, अभ्यासाचा नवीन विषय निवडण्याची किंवा सामाजिक संबंध पुन्हा जोडण्याची आवड निर्माण होऊ शकते. 25 नोव्हेंबर रोजी पैशांबद्दल किंवा मालमत्तेबद्दल संभाषणे सोपी आणि अधिक आकर्षक होतात. कोणत्याही गैरसमज दूर करण्यासाठी किंवा व्यावहारिक बाबींवर उबदारपणे चर्चा करण्यासाठी हा एक सौम्य काळ आहे. 28 नोव्हेंबरला शनी मीन राशीत थेट असेल. तुमच्या कामाच्या आणि आरोग्याच्या सहाव्या भावात शनी पुढे सरकत असताना दिनचर्या स्थिर होऊ लागतात. वसंत ऋतूपासून तुम्ही ज्या कोणत्याही प्रणाली किंवा जबाबदाऱ्यांची चाचणी घेत आहात त्या आता फळ देऊ शकतात. जरी मंद गतीने प्रगती होत असली तरी ती विश्वासार्ह आहे. 28 नोव्हेंबर वृश्चिक राशीत शुक्र आणि लिलित या संयोगाने हे संक्रमण तुम्हाला स्वतःसाठी कमी लेखण्यास प्रोत्साहित करते. जर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या वाटाघाटीत अडकलात तर खुश करण्यासाठी जास्त उत्सुक होऊ नका याची काळजी घ्या. सध्या स्वतःला कमी लेखल्याने भविष्यात फक्त नाराजी निर्माण होईल.
आणि 28 नोव्हेंबरमध्ये बुध वृश्चिक राशीत थेट असेल. बुध ग्रहाच्या थेट हालचालीमुळे पैसा आणि मूल्यांभोवती धुके दूर होतील. आता घेतलेले निर्णय वजनदार असतात, विशेषतः जर ते महिन्याच्या सुरुवातीला काळजीपूर्वक केलेल्या सुधारणांवर आधारित असतील. 30 नोव्हेंबर रोजी शुक्र तुमच्या दैनंदिन संवादात आकर्षण आणतो. शब्द अधिक सहजपणे प्रवाहित होतात आणि तुम्हाला शेजारी, मित्र किंवा भावंडांसोबत छोट्या छोट्या देवाणघेवाणीत आनंद मिळू शकतो. महिन्याचा शेवट करण्याचा हा एक हलका मिलनसार मार्ग आहे. तुळ राशी हा महिना पैसा, आत्मसन्मान या दोन्हींशी तुमचे नाते मजबूत करण्यासाठी आहे, तसेच शांत आणि स्पष्ट संवाद विकसित करण्यासाठी आहे. सुरुवातीचे आठवडे तुम्हाला व्यावहारिक बाबी पुन्हा स्थापित करण्यास मदत करतात, तर शेवटचे आठवडे कुतूहल आणि मानवी संबंध निर्माण करतात. संयम आवश्यक असेल, परंतु जे दिसून येते ते म्हणजे संतुलनाची स्थिर भावना, तुमच्या तुळ राशीच्या भावनेशी अगदी सुसंगत. एकंदरीतच पाहता नोव्हेंबरमध्ये तुळ राशीच्या लोकांसाठी आत्मपरीक्षण आणि सक्षमीकरणाचा काळ येतो. 22 तारखेपर्यंत सूर्य वृश्चिक राशीत असल्याने तुमचे लक्ष वैयक्तिक मूल्यांवर, आत्मसन्मानावर आणि आर्थिक सुरक्षिततेवर केंद्रित होते. तुम्हाला वरवरच्या सुखसोयींपासून दूर राहून तुमच्या आंतरिक स्थिरतेला खरोखर चालना देणाऱ्या गोष्टी स्वीकारण्याची आवश्यकता वाटू शकते. 23 तारखेला सूर्य धनुराशीत प्रवेश करत असताना तुमचे मन विस्तारते. तुम्हाला शिकण्याची, प्रवास करण्याची किंवा नवीन प्रेरणा घेण्याची इच्छा असेल. महिन्याचा पहिला भाग तीव्र वाटू शकतो, विशेषतः 7 तारखेला. शुक्र वृश्चिक राशीत सामील होत असल्याने भावनिक खोली वाढवते आणि खोल संबंध आकर्षित करते. तर 20 तारखेनंतर बुध पुन्हा वृश्चिक राशीत प्रवेश करतो, तेव्हा संवाद महत्त्वाचा बनतो. तुमच्या इच्छांबद्दल, विशेषतः नातेसंबंधांबद्दल अधिक प्रामाणिकपणे बोलण्यास प्रोत्साहित करतो. नोव्हेंबर महिन्यात तुम्हाला तुमच्या संसाधनांमध्ये आणि तुम्ही तुमच्या प्रतिभेचा कसा वापर करता आहात याचे मूल्यांकन करण्यासाठी आमंत्रित करतो. एकंदरीतच तुळ राशीसाठी हा महिना उत्तम असेल.